नमस्कार, Funny Praveen YouTube चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आपण मागच्या व्हिडिओमध्ये जे सेक्टर चौतीस आणि छत्तीस जे Taloja phase टूमध्ये जे लॉटरी विनर आहेत त्यांना पझेशन का डिले होतात त्याची आपण माहिती बघितली. आपण या व्हिडिओमध्ये जे सेक्टर चौतीस आणि छत्तीसच्या मागणीसाठी जे आपलं घराचं पझेशन का लेट होत आहे याच्या मागणीसाठी दिनांक सतरा एप्रिल रामनवमीच्या दिवशी जे cidco bhavan या सिडकोच्या ऑफिसवरती जे आपल्या माग आपलं पझेशन का मिळत नाही, आपण सिडको का आपलं पझेशन डिले करत आहे त्याच्या मागणीसाठी जो मोर्चा निघाला होता त्याबद्दल आपण आज माहिती घेणार आहोत. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत जातील. जे जे दोन हजार एकोणीसपासून सेक्टर चौतीस आणि छत्तीसमध्ये जे सिडकोने घराची जी लॉटरी निघाली त्या लॉटरीमध्ये जे लॉटरी विनर आहेत त्यांना अजून पण ताबा मिळालेला नाही. त्याच्यासाठी जे सिडको जे विनर आहेत, जे ज्यांना लॉटरीमध्ये घरं लागलेले आहेत त्यांनी आपला मोर्चा दिनांक सतरा एप्रिल रामनवमीच्या दिवशी यांनी सिडको भवनवरती नेला होता. त्याची दखल अनेक सोशल मीडियाने सुद्धा घेतलेली आहे. लोकमतमध्ये पण सुद्धा यांची बातमी आलेली आहे, लोकसत्ता पेपरमध्ये सुद्धा यांची बातमी आलेली आहे. तर आपण लोकसत्ता पेपरमध्ये काय सांगितलेलं आहे त्याची माहिती आपण बघू. बघा स्क्रीनवरती काय सांगितलेलं आहे. Taloja येथील सेक्टर चौतीस आणि छत्तीस येथील महागृहनिर्माण प्रकल्पातील लाभार्थी बुधवारी सिडको येथे बेलापूरच्या भवनासोबत एकत्र येऊन त्यांनी आपली व्यथा मांडली. या महाप्रकल्पामध्ये जे सेक्टर चौतीस छत्तीसमध्ये जे सात हजार नऊशे पाच घरांची महागृहनिर्माण योजना जाहीर झाली होती त्यांची लाभार्थ्याची निवड झाली व रक्कम भरूनही सुद्धा त्यांना ताबा मिळालेला नाही. तर यांचे जे आर्थिक पिळवणूक होत आहे या आर्थिक पिळवणुकीमुळे ते एकदम मेटाकुटीला आलेले आहेत. त्यांना घराचा हप्ता, परत घरभाडे, बँकेची ई एम I, घर खर्च असे ते आर्थिक विवंचनेत सापडलेले आहेत. तरी त्यांची दखल हे सोशल मीडियाने घेतली, त्यांचे पण आपण आभार मानूया. आणि लोकमतला सुद्धा पण त्यांनी ही बातमी आलेली आहे. तर बघा स्क्रीनवरती लोकमतमध्ये पण आम्ही सिडकोचे दुर्दैवी लाभार्थी गृह गृह प्रकल्पाचा वेळेत ताबाच ताबाच नाही असे बघा हेडिंग दिलेली आहेत. आणि याच्यामध्ये सुद्धा त्यांनी जे संचालकांना संचालकांना सुद्धा त्यांनी पत्र दिलेले आहेत. त्यांना जी घराची वाढीव रक्कम आहे अलॉटमेंट लेटरवरती बत्तीस लाख बत्तीस लाख चारशे शहाऐंशी रुपये अशी करण्यात आलेली होती. आणि जेव्हा त्यांना अलॉटमेंट लेटर दिलेलं हे वाढीव रक्कम आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तरी हे सर्व आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक व अल्प उत्पन्न गटातील जे लाभार्थी आहेत त्यांना लवकरात लवकर घराचा ताबा मिळावा यासाठी आपण हा व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे. तरी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.